नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली सात हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आठ हजार सातशे छेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक आलेली तेरा हजार क्विंटल, किमान दर आहे साडेचारशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली वीस हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये.